vaijapur तालुक्यातील 14 गावातील सुमारे 2217 शेतकऱ्यांच्या कर्जावर असलेले 145 कोटी रुपयांचे व्याज माफ करण्याचा ठराव सर्वानुमते मंगळवार तारीख 16 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहात झालेल्या सर्वसाधारण सभेत घेण्यात आला. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेच्या 14 गावातील सुमारे 2217 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. याआधी महायुती सरकारकडून रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेचे 64 कोटी 26 लाख 59,000 रुपयांचे थकीत कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हा निर्णय बँकेच्या कर्जावरील व्याजमाफीच्या अधीन असल्याने मंगळवारी आयोजित जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. व्याजमाफीचा ठराव सर्वानुमते संमत झाल्याने शासनाच्या कर्जमाफीचा फायदा मागील 20 ते 30 वर्षापासून कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या 2000हून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे. त्यांचा सातबारा आता कोरा होणार आहे. या निर्णयाचे तालुक्यात जोरदार स्वागत करण्यात आले असून आमदार रमेश बोरनारे व जिल्हा बँकेचे संचालक तथा भाजपचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यातर्फे देखील जोरदार स्वागत करण्यात आले आहे. सर्वसाधारण सभेला खासदार संदीपान भुमरे, मंत्री अब्दुल सत्तार, खासदार डॉक्टर कल्याण काळे, अण्णासाहेब माने, वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासह बँकेचे सर्व संचालक उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर परदेशी यांनी व्याजमाफी केल्याबद्दल सर्व संचालकांचे आभार देखील मानले. कर्जमाफी तर झाली, पण आता ही योजना पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न करायला हवे, असेही प्रसंगी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी व्यक्त केले. योजना सुरू झाली तरच खऱ्या अर्थाने कर्जमाफीचा उपयोग होईल, असेही ते पुढे म्हणाले.
आजच्या या सर्वसाधारण सभेला उपस्थित असलेले आदरणीय भुमरे साहेब, आदरणीय सत्तार साहेब, कल्याण काळे साहेब, वैजापूरचे आमदार रमेशभाई बोरनारे साहेब, उपस्थित चेअरमन, व्हाईस चेअरमन माने साहेब, उपस्थित सर्व संचालक मंडळ. आत्ताच जो ठराव मांडला रामकृष्ण उपसाच्या व्याजमाफीच्या बाबतीत,
शांत बसा, थोडं शांत बसा.
जे शासन निर्णय 16 तारखेला 18 तारखेला झाला, त्याच्यात व्याज माफीचा जो मुद्दा होता सर्वसाधारणमध्ये आता तो त्याला मी माझ्यातर्फे अनुमोदन देतो. खरं म्हणजे मला खूप अभिमान वाटतं का तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी इथे संचालक म्हणून आलो व एवढं मोठं काम आज आमच्या बँकेच्या हाताने, आमच्या संचालक मंडळाच्या हाताने होत आहे. त्यात तुमच्या सगळ्या लोकांची कृपा आहे. का मी बघतो जेव्हापासून मी राजकारणात आलेलो आहे तेव्हापासून रामकृष्ण गोदावरीचा प्रश्न ऐरणीवर आहे, नेहमी येत राहतो, खूपदा मंत्रिमंडळात आलं पण झालं नाही. पण खास करून सत्तार साहेब असू द्या, भुमरे साहेब असू द्या, माझं प्रत्येक मिटिंगला सगळे डायरेक्टर हाच विषय असतो का ह्याला काहीतरी करा. आणि बँकेने पण याच्याकरता सगळ्या संचालक मंडळाचं मनापासून आभार मानेल मी, त्यांनी खूप सहकार्य केलं. नेहमी बैठकीला आले, नेहमी कागदपत्राची पूर्तता असू द्या, काही पण शासनाचं परिपत्रक आलं तर त्याला मागून घ्यायचं काम बँकेने पण केलं, सगळ्यात दोन्ही तिन्ही मंत्रिमंडळाचं पण सदस्यांनी केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. जास्त काही भाषणाची वेळ नाही आहे, फक्त आता सगळे उपस्थित आहे, भावांकरता केलं तुम्ही, बहिणीकरता पण करा, या मिटिंगमध्ये ठराव करा. माझी लाडकी बहीणचे सगळ्यांचे खाते फ्रीमध्ये जिल्हा बँकेत जे खाते येणार, जसं शासनाने नियम केलेले फ्रीमध्ये ओपन, तेवढंच बँकेमध्ये पण चलन वाढेल आणि लोकांना पण फायदा होईल. कारण की जिल्हा बँक बरोबर आहे का, जिल्हा बँक ही गोरगरीब लोकांची आहे. आज शेतकऱ्यांचं जे 20 वर्ष 30 वर्षापासून जे आज शेतकरी अडकलेले होते त्यांचं आज ते कर्जमुक्ती होणार आहे. आज त्यांचा लवकरच आपण कार्यक्रम घेऊ. पण तिन्ही मंत्री महोदय आहे, आमदार साहेब आहे, खासदार साहेब कल्याण काळे साहेब, सॉरी मी नाव विसरलो तुमचं गडबडीत, माझे मित्र आहे ते माफ करतील. तर तुम्हाला ही विनंती पण राहील की आज आपण कर्जमाफी करतोय, लिफ्ट काही कामाची नाही आहे, पण याला कसं चालू होईल, कारण की आमचे गोरगरीब शेतकरी हे गेले 18, 20 वर्ष 25 गावांना याचा फायदा आहे, ते लवकरात लवकर चालू कसं होईल ह्याच्याकरता पण बँकेमार्फत कसं प्रयत्न करता येईल, पण लोकांचा खरा फायदा तेव्हाच होईल का जेव्हा ही चालू होईल. कर्जमाफी होत राहील पण खरा फायदा जेव्हा चालू होईल. दोन्ही मंत्री महोदय कल्याण काळे साहेबांना यांना विनंती आहे याच्याकरता आता खरं पाठपुरावा करून हे चालू करा, एवढीच विनंती करतो. परत एकदा सगळ्यांना ते आभार मानतो, माझे दोन शब्द संपवतो.